नक्कीच मजेत असता. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज सुंदर असं कलेक्शन आहे, मस्त आहे, पार्टीवेअर साडी आहे. चला पटापट जॉईन करा मैत्रिणींनो. मस्त अशी साडी दाखवणार आहे, सुंदर अशी साडी दाखवणार आहे. चला पटापट जॉईन व्हा मैत्रिणींनो, पटापट. एकच सेट आहे, एक सेट दाखवणार आहे, ऑफर प्राइस मध्ये देणार आहे साडी मस्त अशी. नमस्कार नमस्कार. मस्त असं कॉम्बिनेशन मध्ये साडी आहे, सुंदर आहे, पार्टीवेअर आहे. आणि बघा तुम्हाला दाखवते, मी दाखवायला सुरुवात करते मैत्रिणींनो साडी. बघा आवडत असेल तर नक्कीच बघा आणि खरेदी करा. आपला व्हॉट्सअप नंबर पहिलेच सांगून देते, बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. साडी दाखवते, साडी व्यवस्थित समजून घ्या मैत्रिणींनो आणि नंतर बुक करा, काही करू नका. कपडा आहे जॉर्जेट, हा कपडा आहे जॉर्जेट मध्ये जाणार आहे, बांधणी प्रिंट येणार आहे पूर्ण. आणि आता हे सध्या म्हणजे ही प्रिंट खूप ट्रेंड चालू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा काठाला पण बघा किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन मध्ये जातो आणि चिंतामणी कलर आहे नेव्ही ब्लूला. आणि तुम्हाला मस्त अशी पायपिंग सुद्धा आहे बघा, पायपिंग सुद्धा छान दिलेली मैत्रिणी बघा, पायपिंगला फिनिशिंग सुद्धा छान आहे. साडी एकदम सुंदर जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे आहे हे फॉईल प्रिंट आहे, पार्टीवेअर साडी आहे मैत्रिणींनो. ब्रश लावायचा नाही धुताना, फक्त शॅम्पूच्या पाण्याने धुवायची. बघा मस्त अशी साडी आहे, सुंदर कॉम्बिनेशन जातं. आणि ब्लाऊज पीस सुद्धा सुंदर आहे या साडीचा, ब्लाऊज पीस सुद्धा दाखवते. आणि पदराला टसल्स जाणार आहेत बघा, पदराला तुम्हाला असे टसल्स आहेत. आणि हा जाणार आहे ब्लाऊज पीस, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, कारण आता सध्या कॉन्ट्रास्टचीच फॅशन आहे, त्याच्यामुळे पायपिंगला तुम्हाला ब्लाऊज पीस मॅचिंग दिलेला आहे. हा ब्लाऊज पीस जाणार आहे तुम्हाला. ब्लाऊज पीसवर सुद्धा तुम्हाला छान अशी जरी आहे आणि सुंदर आहे. आणि पदराला असे कोंडे दिलेले आहेत. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी जाणार आहे. का साडी लांबी रुंदीला खूप सुंदर आहे मैत्रिणींनो. आणि प्राइस फक्त आणि फक्त जाणार आहे या साडीची सातशे रुपये, फक्त आणि फक्त सातशे रुपये. ऑल महाराष्ट्र शिपिंग चार्जेस अगदी तुम्हाला त्याच्यातच मिळणार आहे.
इन्क्लुडिंग शिपिंग चार्जेस आहे. सातशे रुपयामध्ये ही साडी आहे. खूप सुंदर आहे. जॉर्जेट कपडा आहे मैत्रिणींनो, बघा सुंदर अशी आहे. घातल्यावरती तर खूप छान दिसते. आणि या साडीची आता खूप ट्रेंड चालू आहे, खूपच ट्रेंड चालू आहे. आणि काठ वगैरे पण खूप फिनिशिंग मध्ये आहे. बघा किती सुंदर आहे बघा. आणि तुम्हाला ऑल ओव्हर साडी अशीच जाणार आहे. साडी आवडली असेल तर नक्की लाईक करा मैत्रिणींनो, कारण लाईक केल्यावर समजतं की कलेक्शन आवडलं का नाही आपलं. आता ह्याच्यातले कलर्स दाखवते, कलर्स खूप छान दिलेले आहेत. हे बघा मस्त असा मरून कलर आहे. सातशे रुपयामध्ये फ्री शिपिंगला. Thank you thank you. Like केलेला आहे एका मैत्रिणीने. बघा सुंदर असं कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. मस्टर्ड येल्लो आहे हा, मस्टर्ड येल्लोला ब्राऊन कलरचं कॉम्बिनेशन आहे मैत्रिणींनो. साडी काय क्लास दिसते बघा अंगावर घातल्यावरती, खूप सुंदर दिसते साडी. आणि जॉर्जेट कपडा असल्यामुळे ना बिनधास्त वापरा, फक्त या साडीला ब्रश लावायचा नाही बस. हाय हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार. बघा ही सातशे रुपयामध्ये तुम्हाला साडी येणार आहे, फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे. आणि तुम्हाला बघा मस्त असं पायपिंग सुद्धा दिलेले आहे. कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे, पूर्ण साडीला कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे. ब्लाऊज पीस सुद्धा दाखवून देते. खूप छान साडी आहे. मस्त असं ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये ब्लाऊज पीस आहे बघा, हा ब्लाऊज पीस आहे. आणि ब्लाउ तुम्हाला असे मस्त असे टसल्स दिलेले आहेत. ब्लाऊज पीस सुद्धा छान दिलेला आहे. हा ब्लाऊज पीस आहे, बॉटल ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे. कॉन्ट्रास्ट जाणार आहे. साडी नेसल्यावर एकदम क्लास दिसणार आहे, एकदम क्लास. हो साडी आहे, साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. फॉईल प्रिंट आहे, फॉईल प्रिंट न लगेच निघत नाही. चांगल्या क्वालिटीची आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. कपडा क्वालिटी पण बघून घ्या, तुम्हाला कपडा पण जवळून दाखवते. ह्याचा आहे जॉर्जेट कपडा जातो. खूप मस्त साडी आहे, कपडा क्वालिटी तर खूप छान आहे. कशी वाटली साडी नक्की सांगा मैत्रिणींनो, कमेंट्स करा, कमेंट्स करा मैत्रिणींनो. ह्याच्यामध्ये स्पंज असल्यामुळे तुम्हाला घडी खूप मोठी वाटते, पण घडी आणि कपडा फुगत वगैरे काही नाही. खूप छान आहे बघा. मरून कलर आहे, मरून शेड आहे, मस्त असा. पूर्ण साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. काय सुंदर साडी दिसते बघा मैत्रिणींनो, खरोखर सांगते खूप छान आहे. नक्कीच खरेदी करा तुम्ही. युनिक असं पॅटर्न आहे, ज्याला युनिक आवडतं आणि बांधणी पॅटर्न आवडत असेल ना त्यांनी नक्की खरेदी करा.
आणि लाईक पण करा, थोडंसं लाईक करा, थोडं लाईक करा मैत्रिणींनो, लाईक शेअर. आणि नवीन असेल ना तर त्यांनी सबस्क्राईब करा. साडी नेसल्यावर तिचा लुक दाखवते तुम्हाला. बघा मस्त असं लुक जाणार आहे. हे ब्लाऊज पीस फक्त त्यांनी वेगळं दाखवलंय, पण इथे तुम्हाला बॉटल ग्रीन कलरचं ब्लाऊज पीस येणार आहे. साडी खूप रिच वाटते नेसल्यावरती, खूपच छान आहे. आणि सातशे रुपयाच्या मानाने साडी खूप सुंदर दिलेली आहे. खूप छान साडी आहे बघा. अंगावर टाकल्यावर सुद्धा छान दिसते बघा. मी सुद्धा अंगावर टाकून दाखवते तुम्हाला कशी वाटते. खूप छान आहे. अगदी चापून चुपून बसणारी साडी आहे. दिवसभर कॅरी करा, काहीच होत नाही त्या साडीला. फक्त साडी धुताना तुम्हाला ब्रश लावायचं नाही, ब्रश लावू नका, फक्त शॅम्पूच्या पाण्याने साडी धुवायची. कपडा खूप सुंदर आहे त्याचा. वाव, मस्त असा कलर आहे बघा, सुंदर कलर आहे बघा, मस्त आहे. ग्रीन कलर आहे, ग्रीन. आपल्या ताज्या ताजी कांद्याची पात कशी असते मैत्रिणींनो, सेम तसाच कलर आहे हा. आणि त्याला सुंदर असं डार्क कलरचं कॉम्बिनेशन आहे. येल्लो कलरची त्याला पायपिंग आहे आणि पायपिंग ज्या कलरची आहे मैत्रिणींनो त्याच कलरचा तुम्हाला ब्लाऊज पीस पण मिळणार आहे. खूप छान साडी आहे, खूपच छान. आवडली का मैत्रिणींनो? नक्की लाईक करा, लाईक करा, थोडी कमेंट्स पण करा, कमेंट्स करा मैत्रिणींनो. साडी कशी वाटली? प्राइस जाणार आहे सातशे रुपये. आणि आपला व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस, हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. मैत्रिणींनो साडी आवडत असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला चिंगुसी करू नका, लाईक करा, थोडंसं लाईक लाईक करा, लाईक. फक्त स्क्रीनवरती तुम्हाला डबल टॅप करायचा आहे मैत्रिणींनो, आणि त्याला काही तुम्हाला चार्जेस लागत नाहीत. फक्त डबल टॅप करा. साडी आवडत असेल तर नक्कीच. वाव, सुंदर कलर आहे. आणि थोडंसं ना, हा एकच पॅटर्न आहे मैत्रिणींनो, हा याच्यामध्ये ह्या डिझाईन मध्ये हा एकच पीस आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या. ह्या डिझाईन मध्ये त्याला मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा. पोस्टर बघून घ्या आणि डिझाईन पण बघून घ्या तुम्ही, कारण ही साडी एकच आहे. ते पण कॅटलॉग मध्ये हा एक वेगळा पीस आला म्हणून तो दाखवतो तुम्हाला.
हा पॅच आहे असा आणि साडी ऑल ओव्हर तुम्हाला अशी जाणार आहे. ही साडी फक्त वेगळी आहे हा मैत्रिणींनो, ही सारखी साडी दुसरी मिळणार नाही. दुसऱ्या कलर मध्ये ही साडी नाही आहे. पीस दाखवते तुम्हाला कसा आहे तो, ते शोध बघते मी पीस कसा आहे त्याच्यात. येल्लो कलरचा पीस असेल त्याच्यामध्ये, नाही मरून कलर असेल, मरून कलरचाच आहे मला वाटतं समथिंग. त्याच्यामध्ये पीस तुम्हाला दिसत नाहीये. बघा अशी साडी आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी बांधणीमध्ये जाणार आहे. ही डिझाईन एकच आहे, याच्यामध्ये कलर नाही आणि पीस पण नाही. हा एकच पीस आहे, येल्लो आणि ब्राऊन असं कॉम्बिनेशन आहे. येल्लो ब्राऊनचं कॉम्बिनेशन आहे. ज्याला पाहिजे असेल त्यांनी घ्या. सातशे रुपये फ्री शिपिंगला आहे साडी. साडीची प्राइस जाणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त सातशे रुपये. आवडत असेल तर नक्की खरेदी करा आणि लाईक करा, थोडंसं लाईक पण करा. वाव, हा डार्क मरून कलर आहे, राणी कलर मध्ये जातो थोडासा, राणी कलर आहे. जसा दिसतोय ना मैत्रिणींना सेम तसाच आहे बघा, जसा दिसतो आहे सेम तसाच पॅटर्न आहे. ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन सुद्धा कळेल. कॉफी कलर आहे हा, कॉफी कलर आहे, काळा वगैरे नाहीये, हा कॉफी कलर आहे, कॉफी कलर आणि त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. पीस पण तुम्हाला पीस तुम्हाला असं जाणार आहे. बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा पीस तुम्ही दुसऱ्या पण साडीवरती यूज करू शकता मैत्रिणी. आणि जर तुम्हाला नसेल तर कॉन्ट्रास्ट घाला, मस्त वाटतं एकदम. साडी खूप सुंदर दिसते, खूपच छान आहे. हे फॉईल प्रिंट आहे, फक्त याला ब्रश लावायचा नाही. बाकी ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच जाणार आहे. आणि तुम्हाला बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा, आणि याच कलरचं तुम्हाला पीस सुद्धा मिळणार आहे. हा आहे पीस, हा पीस ब्लाऊज पीस आहे आणि पदराला टसल्स आहेत आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच जाणार आहे. प्राइस सातशे रुपये. आवडली का मैत्रिणींनो? लाईव्ह जॉईन करता मैत्रिणी, फक्त थोडासा चिंगुसीपणा करता ते लाईक करा, लाईक थोडस मैत्रिणींनो लाईक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन पण मी आणत जाईल आणि दाखवते तुम्हाला. तुमच्यासाठी रोज नवीन कलेक्शन आणते मैत्रिणी. थोडस लाईक करा ना, लाईक.
कलेक्शन आवडत असेल तर लाईक करा, थोडंसं चिंगुसीपणा करू नका. हा कॉफी कलर आहे हा मैत्रिणींनो, कॉफी कलर आहे. आणि हा मस्त असा बघा तुम्हाला दिसतो आहे, सेम फ्रेश कलर आहे, सगळे फ्रेश कलर आहे याच्यामध्ये. आणि नेसल्यावरती खूप सुंदर दिसते ही साडी, खूपच छान दिसते. वाव, सुंदर सुंदर सुंदर. लाईक करा ना मैत्रिणींनो, थोडं लाईक करा ना हो, असं काय करता हो. नेव्ही ब्ल्यू कलर आहे, नेव्ही ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू का मोरपंखी, सॉरी मोरपंखी कलर आहे हा, मोरपंखी बघा जवळून दाखवते, मोरपंखी कलर आहे. आणि याला मस्त असं चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन आहे मैत्रिणींनो, चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्हाला याला चॉकलेटी कलरचा चॉकलेटी कलरचा तुम्हाला पीस जाईल. जे काठ आहेत की ना तुम्हाला पायपिंग दिलेली आहे त्याचीच तुम्हाला जाणार आहे ब्लाऊज पीसची कलर. मोरपंखी कलर आहे, मोरपंखी सुंदर असा मोरपंखी कलर आहे आणि त्याला चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघा जवळून दाखवते, जवळून पण बघून घ्या मैत्रिणींनो साडी. साडीचा कपडा जॉर्जेट मध्ये आहे, त्यामुळं साडी तुम्ही एकदम बिनधास्त वापरा, रफ टफ वापरा, पण धुताना ब्रश लावू नका. फक्त शॅम्पूच्या पाण्यात काढायच्या ह्या साड्या असतात, पार्टीवेअर साड्या आहेत मैत्रिणींनो. तर तुम्ही ब्रश लावला तर त्याची फॉईल प्रिंट निघण्याची शक्यता असते, तर त्यामुळे तुम्हाला सांगते की फक्त तुम्ही शॅम्पूच्या पाण्यात ही साडी धुवायची, ब्रश लावायचा नाही, दगडावर घासायचं नाही. जी साडी घसडायची आहे ती सांगते मी तुम्हाला की दगडावर घासून धुवा, काहीच होत नाही. पण ही साडी फक्त शॅम्पूतनं काढा, नाहीतर परत तुम्हीच म्हणाल की ताई तुम्हीच सांगितली होती साडी धुवायला, तर असं नका करू. शॅम्पूच्या पाण्यातनं फक्त ही साडी काढायची आहे तुम्हाला. आता अजून एकदा कलर दाखवून देते आणि ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी नक्कीच खरेदी करा. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. मैत्रिणींनो लाईक करा, थोडंसं लाईक करा. हे बघा हा आहे मोरपंखी कलर आणि स्क्रीनशॉट असा घ्या मैत्रिणींनो, तुम्ही तुम्हाला घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट असा घ्या. मोरपंखीला चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन आहे, ठीक आहे. हा सुंदर असा रेड मरून कलर आहे आणि त्याला कॉफी कलरचं कॉम्बिनेशन आहे. मैत्रिणींनो असा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे मला सुद्धा तुम्हाला साडी पाठवताना सोपं पडतं. असा स्क्रीनशॉट घ्या.
सुंदर अशी साडी आहे. साड्या एकदम सुंदर आहे, लांबी रुंदीला खूप सुंदर साड्या आहेत, त्यामुळं बिंदास्त खरेदी करा, बिंदास्त. हा बघा, हा मरून आहे, हा प्रॉपर मरून कलर आहे हा, आणि त्याला मस्टर्ड येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे. असं असा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो तुम्ही, म्हणजे मला सुद्धा तुम्हाला पाठवताना सोपं जातं आणि कलर पण समजतात, कारण या काठावरूनच समजतं मला पटकन. आता तुम्ही म्हणाल ही आणि ही साडी सेम आहे का? ही आणि ही साडी सेम नाहीये बघा, जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळं सांगते, अशा साडी अशी तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला मला पण पाठवायला सोपं पडेल. आपली कोणती राहिली? ग्रीन कलर आहे, अगदी ताज्या पातीचा रंगाचा कलर आहे हा. आपले कांद्याची पात कशी असते एकदम ताजी ताजी, सेम तसाच कलर आहे. ज्यांना बांधणीचं कलेक्शन आवडत असेल ना मैत्रिणींनो, त्यांनी नक्कीच खरेदी करा. आणि हे लगेच निघणार नाहीये, हे लगेच निघत नाही. आणि बांधणीचं हे सेल्फ डिझाईन आहे, बांधणीची तुम्हाला सेल्फ डिझाईन आहे. ही जी बांधणी आहे ही सेल्फ डिझाईन मध्ये जाते, कपड्यालाच ते आहे, अंगचीच आहे. या कलरचं तुम्हाला ब्लाऊज पीस येईल याच्यामध्ये, मस्टर्ड येलो कलरचं तुम्हाला ब्लाऊज पीस येईल. आणि हा एकच पीस आहे या डिझाईन मध्ये. ही पाहिजे असेल तर ही सुद्धा घेऊ शकता तुम्ही. प्राइस जाणार आहे सातशे रुपये, फक्त आणि फक्त जाणार आहे सातशे रुपये या साडीची प्राइस. घेतले सगळे स्क्रीनशॉट? चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं हेच कलेक्शन दाखवते आणि आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा. सुंदर साडी आहे, सातशे रुपये फ्री शिपिंग मध्ये आहे. सातशे रुपयाला फ्री शिपिंग मध्ये साडी आहे. ही साडी आपण साडेआठशे रुपयाला सेल करतो मैत्रिणींनो दुकानामध्ये, आपल्या शॉपमध्ये. पण हे ऑफ आता तुम्हाला ऑफरमध्ये लावलेली आहे फक्त आणि फक्त सातशे रुपयामध्ये ही साडी. आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि खरेदी सुद्धा करा. तर चला
ही चावी ही चावी
चला तर आज पुरतं एवढंच मैत्रिणींनो, भेटूया उद्या नवीन कलेक्शन घेऊन, सुंदर असं कलेक्शन घेऊन. आणि हा हा एक कलर राहिला बघा,
तो नाही, एकच आहे.
हा कलर आहे, हा आणि हा कलर कॉम्बिनेशन वेगवेगळा आहे मैत्रिणींनो, हे पण बघून घ्या. हा इकडं तुम्हाला हे कॉम्बिनेशन वेगळं आहे आणि ही साडी वेगळी आहे, ही आणि ही साडी वेगळी आहे, बघून घ्या. तुम्हाला जी लागते ती साडी खरेदी करा. फक्त ह्या काठावरनं मला साडी तुम्हाला म्हणजे मला समजणार आहे की तुम्हाला कोणती पाहिजे म्हणून.
बॉक्स पॅकिंग मध्ये ही साडी असते, पण बॉक्स आपण ज्याला पाहिजे त्यालाच देतो, असं काही नाही सगळ्यांना बॉक्स नसतो, कारण त्याचं वेट वाढतं ना म्हणून.
हे कसं काय कलर दिसणार संपूर्ण.
चला तर मैत्रिणींनो, आज सगळ्या साड्या दाखवलेल्या आहेत तुम्हाला. सुंदर कलेक्शन आहे, मस्त आहे, पार्टीवेअर आहे. तुम्ही असं
हाय हाय नको करू एका वाक्यात. हाय हाय काय.
ही साडी तुम्ही घालून पूर्ण दिवसभर कॅरी करू शकता, कामात पण तुम्ही रपटप घालू शकता मैत्रिणींनो ही साडी. त्यामुळे तुम्ही बिंदास्त बिंदास्त खरेदी करा. लांबी रुंदीला पण खूप सुंदर साडी आहे, ही सगळ्यात सुंदर साडी आहे आणि खरंच खूप छान साडी आहे. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला मैत्रिणींनो. आणि आता जे मैत्रिणी लाईव्ह बघत आहे आणि ज्या मैत्रिणींनी बघितलेलं आहे वेळात वेळ काढून आणि ज्यांनी कमेंट्स केलं खाली, त्यांच्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि सगळ्या मैत्रिणींना अं, अगदी मनापासून धन्यवाद की त्यांनी वेळात वेळ काढून माझा लाईव्ह बघितला. आणि काही मैत्रिणींनी लाईक केलेत, काही मैत्रिणींनी चिंगुसीपणा केला की फक्त लाईक करत नाही थोड्याशा, तर लाईक करायला पण थोडासा चान्स राहू द्या. आणि मला पण थोडं छान वाटतं, कलेक्शन आवडतं ना म्हणून, मैत्रिणींना कलेक्शन आवडतं म्हणजे हे समजतं, म्हणून मी सांगते की लाईक करा, दुसरं कारण काहीच नाही मैत्रिणींना. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला मस्त असं कलेक्शन घेऊन, नवीन कलेक्शन घेऊन. चला बाय बाय. काय म्हणता भैया?